नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविकांना पूर्वी दिलेले मोबाईल सतत हँग होतात, त्यामुळे अनेक सेविकांनी ते प्रशासनाकडे परत केले असून नवीन फोनची मागणी केली आहे. यासाठी संघटनेच्या माध्यमातून आंदोलनही करण्यात आली. मात्र आता शासनाने राज्यभरातील अंगणवाडी सेविकाताईंना नवीन स्मार्टफोन देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा फायदा जिल्ह्यातील सुमारे 2500 अंगणवाडी सेविकाताईंना होणार आहे. सदरची माहिती मित्रांनो आपण छत्रपती संभाजीनगरमधली सध्याची पाहत आहोत. चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात. अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनच्या माध्यमातून पोषण ट्रॅकरवर दैनंदिन कामांची माहिती अपलोड करावी लागते. यामध्ये सकाळी अंगणवाडी कधी उघडली, दिवसभर किती बालकांचे वजन व उंचीच्या नोंदी घेतल्या, अंगणवाडी कार्यक्षेत्राअंतर्गत 0 ते 6 महिने, 6 महिने ते 3 वर्षे, 3 वर्षे ते 6 वर्षे वयोगटातील बालकांच्या नोंदी व त्यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहाराची माहिती, गृहभेटी, कुपोषित बालकांची माहिती, किशोरवयीन मुलींचे गरोदर माता, स्तनदा मातांच्या पोषण आहाराची माहिती इत्यादी दैनंदिन नोंदी पोषण ट्रॅकरवर अपलोड कराव्या लागतात. मात्र मोबाईल फोन जुने झाल्यामुळे ते सतत बिघडतात, हँग होतात. यासाठी अंगणवाडी सेविकांना नवीन स्मार्टफोन गरजेचे आहेत. अंगणवाडी सेविकांवर कामाचा ताण. अंगणवाडी सेविकांना दैनंदिन कामाची माहिती पोषण ट्रॅकरवरून शासनाला कळवावी लागते. एवढेच नाही तर अंगणवाड्यामध्ये येणारे बालक, किशोरवयीन मुली, गरोदर माता, स्तनदा माता, कुपोषण निर्मूलन, लसीकरण, गृहभेटी इत्यादी कामांचा ताण असून त्या तुलनेने मानधन मात्र हे तुटपुंजे दिले जाते. रिअल टाईम मॉनिटरिंगसाठी मिळणार स्मार्टफोन. अंगणवाडी सेवकांनी केलेल्या दैनंदिन कामकाजाच्या रिअल टाईम मॉनिटरिंगसाठी स्मार्टफोन गरजेचे आहे. आधीचे मोबाईल असून नसल्यासारखे. अंगणवाडी सेविकांना यापूर्वी दिलेले मोबाईल फोन जुने झाले असून ते सतत हँग होतात. त्यामुळे पोषण ट्रॅकरवर दैनंदिन कामकाजाची माहिती अपलोड करणे शक्य होत नाही. संभाजीनगर जिल्ह्यातील 2500 सेविकांना मिळणार स्मार्टफोन. जिल्ह्यातील सुमारे 3000 अंगणवाड्यांमध्ये कार्यरत असलेले 2469 सेविकांना स्मार्टफोन देण्याचा निर्णय हा शासनाने घेतला आहे. पूर्वी अंगणवाडी सेविकांना दिलेले मोबाईल फोन आता जुने झाले असून त्यावर दैनंदिन कामकाजाची माहिती अपलोड करणे शक्य नसल्याचे म्हणणे आहे.
अंगणवाडी सेविकांच्या मागणीनुसार शासनाने आता नवीन स्मार्टफोन देण्याचा निर्णय घेतला. शासनाकडे जिल्ह्यातील 2469 सेविकांसाठी स्मार्टफोनची मागणी केली आहे. सुवर्णा जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी यावेळी सांगितले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि तुम्ही जर काही एक अंगणवाडी सेविका ताई असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेट ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.